पुढच्या दहा बारा दिवसातच आहे आपल्या महाराष्ट्रात सगळ्यात मोठा सण, म्हणजे गणपतीसाठी म्हणा किंवा असं रेग्युलर याल तर तुम्ही बघाल. हे बघा, हे तुम्हाला समजेल आता बरोबर. सॉरी हा, मी वीस रुपये बोललो, एक पीस पण कमी नाही मिळणार. बरेच व्हरायटी आहेत, आयटम पण बरेच आहेत. हे आठ रुपयापर्यंत तुम्हाला एक एक पीस आहे. तेव्हाच ना हॉटेलवाल्यांना परवडतं ना. एकामध्ये किती थैली आहे?
तीस पीस तीस.
ते वाले चमचे नाही तर खरोखरचे चमचे शंभर रुपयापासून चारशे रुपयापर्यंत. आणि मार्केट ना बरंच पुढपर्यंत आहे, त्याला जास्त कोण आहेत.
क्वालिटी देखो खाली आप, एक पैकेट लो, दो पैकेट लो, बीस पैकेट लो.
क्वालिटी बघा Wholesale. बघा, हे आहे पूर्ण मार्केट आणि आज गर्दी आहे. नमस्कार मंडळी, तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या पंधरा ऑगस्टच्या म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि सोबतच आज आहे गोकुळाष्टमी, तर तुम्हाला गोकुळाष्टमीच्या पण हार्दिक शुभेच्छा. आज सुट्टी आहे आणि आजच्या दिवशी मी आणि अक्षता आम्ही दोघं निघालो होते सी एस टीला. आणि सी एस टीला जाण्याचं कारण म्हणजे पुढच्या दहा बारा दिवसातच आहे आपल्या महाराष्ट्रात सगळ्यात मोठा सण उत्सव गणेशोत्सव. आपले बाप्पा येणार आहेत आणि त्याच्याच तयारीला लागायचं सगळ्यांना. ऑलरेडी सगळे लागलेच असतील आणि आम्ही पण त्यासाठी लागणारे काही सामान म्हणजे पूजेचं सामान वगैरे खरेदी करायला चाललो आहे सी एस टीला. तर कुठे चाललो आहेत वगैरे तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरनं कळालंच असेल. सकाळचे अकरा वाजलेत, थोडा लेटच झाला आहे तसं आम्हाला, कारण लवकर जायचं होतं पण सगळं आवरता आवरता अक्षताला लेट झाला आहे. पण ठीक आहे, आज दिवसभराचा वेळ आहे आपल्याकडे. तर आता कुठल्या मार्केटला जाणार आहे वगैरे सर्व तुम्हाला ऑलरेडी कळालेलंच आहे. तर आम्ही आता पटकन निघतो आणि बाहेर पाऊस बऱ्यापैकी सुरू आहे. आता पावसाने थोडी उसण दिली तर चांगलं फिरता येईल आपल्याला. तरी आपल्याला जेवढं एक्सप्लोर करता येईल तेवढं आपण करणार आहोत. तर आत्ता आम्ही पोहोचलो होतो नळ बाजारला. हे बघा पाठीमागे नळ बाजार, नळ बाजारचं मार्केट. तिकडे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी मिळणार आहेत ज्या गणपतीसाठी आपल्याला लागणार आहेत त्या. चला आतमध्ये अक्षता गेले ऑलरेडी. बघा हे आहे पूर्ण मार्केट आणि आज गर्दी आहे. पंधरा ऑगस्ट आहे, सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे बरीच गर्दी आहे मार्केटमध्ये. आता अक्षता कुठे शोधायला लागेल, कुठे गेली आहे ती. अगरबत्ती आणि कापूर, परत इकडे फरसाण, खजूर, सगळेच दुकान आहेत दोन्ही साईडला. आणि बघा या साईडला अगरबत्तीवाले वगैरे आहेत आणि ह्या साईडला हे खजूर फरसाणवाले असे आहेत, ते अत्तर वित्तरवाले. आता आपल्याला बघूया दुकान कुठे काय घ्यायचं आहे ते. इकडे आपल्याला दिसतात पत्रावळी वगैरे, डिश वगैरे आणि वाट्या वगैरे. तर पहिला आपण इथूनच सुरुवात करूया काय घ्यायचं ते.
दादा दादा ये पन्नास रुपए का आएगा, बीस
हे कसं आहे डिश दादा?
पन्नास रुपया पीस पीस आएगा, साढ़े
पीस आएगा,
बघा पन्नास रुपयाला.
तीन सौ एक एम एम का.
साढ़े तीन सौ जी एस एम आएगा
ओके, पन्नास रुपयाला वीस पीस.
जी. और वो सिल्वर वाला है ना, पचपन रुपए का बीस पीस आएगा, वो साढ़े तीन सौ जी एस एम का आएगा
ओके, हे बघा हे पंचावन्न रुपयाला वीस पीस, हे पन्नास रुपयाला वीस पीस. आणि Wholesale मध्ये घेतलं तर सेम रेट.
जी. Wholesale कितना पाहिजे उतना लो, Wholesale में Same rate.
बघा सेम रेट मिळेल Wholesale मध्ये, सेम रेट.
एक पैकेट लो, दो पैकेट लो, बीस पैकेट लो
आणि अक्षता म्हणते याच्यात थोडासा वास वगैरे येतो ना नंतर.
लास्ट टाइम वास येत होतो.
लीजिए.
तर हे बघा हे क्वालिटी बघा,
खाली क्वालिटी देखो, देखो
येतोय का?
आता वास वगैरे काही येत नाही,
उघडलं कीच वास यायचा, आता नाही.
आता नाही ना. चला, म्हणजे वास वगैरे नाही, चांगली क्वालिटी आहे आणि आहेत कडक आहेत.
जी, कड़क एकदम जी, साढ़े तीन सौ जी एस एम है
हे बघा, असं पटकन फोल्ड नाही होत आहे. हे बघा, साडेतीनशे जी एस एम.
जी।
आणि ते पण सेम आहे, पण ते पंचावन्न रुपयाचं आहे आणि हे पन्नास रुपयाचं आहे.
हाँ वो भी बराबर राइट जी.
आणि हे वाट्या कशा आहेत दादा?
वाटा ये अपना तीस रुपये का पन्नास पीस आएगा. वाटी दिखा बेटा
हे बघा, ही तीस रुपयाची पन्नास.
जी.
हे बघा, ह्या वाट्या तीस रुपयाच्या पन्नास. मोठीवाली आहे ती.
खाते वाले परेशान
हे बघा, स्वीट्स वगैरे घ्यायला मोठीवाली. मोठीवाली कशी दादा?
मोटी वाली दादा ये आएगा चालीस रुपए का पच्चीस पीस.
हे बघा, हे चाळीस रुपयाचे पंचवीस पीस. अशा वाट्या पण आहेत, डिश पण आहेत फरसाण वगैरे द्यायला. हे डिश कशा दादा?
दादा ये पंद्रह रुपए का पंचवीस पीस.
बघा, पंधरा रुपयाला पंचवीस पीस मिळतील तुम्हाला.
दस रुपए का दस रुपए का पच्चीस पीस
आणि ही साईज आहे ही दहा रुपयाचे पंचवीस पीस.
जी.
ही जरा थोडी एकदम सगळ्यात लहान साईज आहे ही.
कड़क आएगी सब ये
आणि हे सगळे कडक आहे, त्यांनी कळतंय बघून.
जी, सब कड़क है, क्वालिटी सब कड़क आएगी.
हे बघा, हे क्वालिटी चांगली आहे.
जो पेपर ये रहेगा वो पेपर ये भी रहेगा सेम जी.
बघा, जो सेम आहे पेपर आणि स्वतःचं प्रोडक्शन आहे.
अपना खुद का, जब तो बता रहा आपको, पहलवान स्टोर.
काय दुकानाचं नाव काय आहे? बघा, पहिलवान स्टोअर. हे बघा कार्ड नंबर बघा आणि तुम्हाला Wholesale मध्ये मिळेल सर्व. आणि इकडे बघा, हे पार्सलसाठी पण कंटेनर आहे. ते कसे देते कंटेनर?
ये तीन सौ रुपये का हंड्रेड पीस आएगा और साढ़े सात सौ एम एल है.
तीनशे रुपयाला शंभर पीस. हे बघा, हे साडेसातशे एम एलचे.
हाँ ये दो सौ चालीस रुपये का सौ पीस आएगा
हे बघा, दोनशे चाळीसचे शंभर पीस. वो कितना कम वाला है ना?
जी. छः सौ छः सौ एम एल है, छः से छः सौ, हाँ बराबर बराबर.
सहाशे एम एल, सहाशे एम एल यार मराठीमध्ये.
और ये साढ़े चार सौ एम एल है,
ओके,
ये ढाई सौ एम एल है, ढाई सौ एम एल वन फोर्टी का है
हा कितीचा आहे? एकशे चाळीस रुपयाला शंभर पीस.
जी.
शंभर पीसचं पॅकिंग आहे. आणि हे अडीचशे एम एल. आणि प्रसाद वाटीसाठी तुम्हाला जर हवं तर बघा, हे
आप डेढ़ सौ पीस आएगा अस्सी रुपये का.
बघा ऐंशी रुपयाला दीडशे पीस. असं सर्व मटेरियल मिळेल तुम्हाला इकडे.
हेलो
प्लस टिश्यू पेपरचं पण पॅकेट आहे.
ये वाले टिश्यू पेपर दस दस पैकेट आएंगे एक सौ बीस रुपये के.
हां, एकशे वीस रुपयाला दहा पॅकेट आहे टिश्यूचे. हे बघा, हे बघा, हे प्लेट पण आहे.
और ये शुगर कैन प्लेट आएगी,
कशी?
ये शुगर कैन प्लेट आएगी आपको एक सौ हंड्रेड रुपीज़ की पच्चीस पीस.
बघा, शंभर रुपयाचे पंचवीस पीस. पीस बघा ना, क्वालिटी बघा.
क्वालिटी देखो खाली आप, बायोपैक का माल आएगा
हे बघा, बघा शंभर रुपयाला पंचवीस पीस. आणि हे बघा, इकडे मोठ्यावाल्या डिश पण आहे. तुम्ही म्हणजे असं बिर्याणी वगैरे खायला वापरू शकता.
जी जी.
राईस वगैरे वगैरे केला ना तुम्ही तो वापरू शकता. हे कसा डिश?
ये तीस रुपये का पच्चीस पीस आएगा, पच्चीस पीस की क्वांटिटी आएगा, पेपर वही आएगा सबका सेम जी, बराबर.
हे बघा, सगळं सेम पेपर, फक्त साईज कमी जास्त.
साइज ऊपर नीचे छोटी बड़ी मिलेगी आपको.
ओके, बघा, हे तीस रुपयाला पंचवीस आहे. आणि मोठी घेतली तर चाळीस रुपयाला पंचवीस आहे.
चालीस रुपये का राइट ओके.
आणि छोटी घेतली तर हे बघा सेम आहे, तिन्ही सेम आहेत.
ये सेम साइज है तीनों भाई, ये छोटी है.
मला कमी जास्त वाटले. आणि हे बघा छोटी, हे बघा पंचवीस रुपयाला पंचवीस पीस.
ये पच्चीस रुपये का पच्चीस पीस आएगा. ये ट्वेंटी रुपीज़ का, ये ट्वेंटी रुपीज़ का पच्चीस पीस
तुमच्या घेण्यावर आहे. हे बघा, हे असंच आहे, वीस रुपयाचे पंचवीस पीस.
जी.
म्हणजे साईज आहे, साईज कमी जास्त, बाकी मटेरियल सगळं सेम आहे, काही फरक नाही आहे. बघा, असं तुम्ही इथे येऊन डिश वगैरे घेऊ शकता. आणि ग्लास दादा, पाण्याचे ग्लास.
दादा ये जो पानी का गिलास पेपर क्वालिटी पहले हार्ड क्वालिटी एकदम हार्ड.
हा
ये अपना पच्चीस पीस आएगा पचास रुपए का, एकदम हार्ड क्वालिटी.
बरं,
ये ढाई सौ एम एल साइज आएगा
बघा अडीचशे एम एलची पन्नास रुपयाचे पंचवीस ग्लास, म्हणजे दोन रुपयाचा एक ग्लास.
जी जी. और ये आएगा आपको फोर्टी फाइव का पच्चीस पीस
हे बघा, हे पंचेचाळीस रुपयाचे पंचवीस पीस.
कॉफी कप ये डेढ़ सौ एम एल, ये आपको आएगा पैंतीस रुपये का पच्चीस पीस।
बघा हे कॉफी कप आहे इकडे. बघा पस्तीस रुपयाला पंचवीस पीस होलसेलमध्ये एकदम.
राइट, ओके जी, ओके। और ये नॉर्मल नॉर्मल गिलास जो आता है ना, नॉर्मल गिलास ये बीस रुपये का पचास पीस।
आणि हे नॉर्मल ग्लास आहे. हे बघा हे वीस रुपयाचे पन्नास पीस.
बेटा दहा पैकेट दो।
छोटी साईज आहे याची, याच्यापेक्षा मोठी साईज असेल तर हां.
ये एक डेढ़ सौ, हाँ मोटी पीस है।
हे बघा इकडे मोठी साईज पण आहे. हे कसं?
ये फोर्टी ये फोर्टी फाइव का पचास है
हे बघा हे पंचेचाळीस रुपयाला पन्नास पीस आणि हे पन्नास रुपयाचे पन्नास पीस.
और ये पचास का पचास पीस है। ये चौरस गिलास है, हार्ट गिलास है।
हे बघा चौ हा हे चौकोनी आहेत, हे गोल पण नाहीत आणि चौरस पण नाहीत. त्याला जास्त कोन आहेत, सहा का आठ कोन आहेत. बघा हे हे असे ग्लास आहेत आणि हे क्वालिटी चांगली आहे याची. हे बघा ह्या खिरीसाठीच्या वाटी आहेत, तीस रुपयाच्या पन्नास ना.
ये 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 राइट,
हा बघा तीस रुपयाला पन्नास या वाट्या आहेत. बघा हे पैलवान स्टोअर नळ बाजारमध्ये गोल देऊळच्या बाजूलाच आहे.
ओके। हम्म
तिकडे आलात ना तुम्हाला हे सर्व मटेरियल मिळेल. आणि तुम्ही स्वतः येऊन चेक करून घ्या, असं काय नाही की माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही या रेट बघा आणि माझ्यासाठी एक रुपया पण कमी नाही केलेला आहे. जो रेट आहे तो होलसेलचाच रेट ठेवलेला आहे.
जो रेट रहेगा Wholesale का रेट रहेगा।
आणि आमचा हे प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, पेड व्हिडिओ नाही, एक रुपया पेड नाही आहे. सर्व वस्तूंचे पैसे द्यायचेत मला, सगळं पेमेंट करायचं आहे.
हाँ बस।
आणि मार्केट ना बरंच पुढपर्यंत आहेत, आम्ही चाललो आहे पुढे पण हळूहळू, बघू आता कुठपर्यंत आहे. आणि पाऊस सुरू आहे वरती बघा,
बोला साहेब.
वर पाऊस सुरू आहे. आणि बघा इकडे आपल्याला अजून एक भेटलेला आहे शॉप, हे डिशवाला. हे बघा छोटे छोटे चायचे कप पण. कसे कप आहे चायचे?
ये दस रुपये पैकेट है, पन्नास पीस.
हे बघा दहा रुपये. किती याच्यामध्ये? बघा दहा रुपयाचे पन्नास पीस, दहा रुपयाचे. आपण चाय पितो ना स्टॉलवरती वगैरे, हे चायचे कप आहेत. आणि सोबत हे पाण्याचे ग्लास पण. कसे ते?
हाँ, वो भी तीस रुपये की पैकेट है, पन्नास पीस पानीच्या दोनशे मध्ये चार चार
हे बघा तीस रुपयाचं पॅकेट आहे आणि पन्नास पीस येणार ना?
हाँ, पन्नास पीस
हे बघा पन्नास पीस तीस रुपयामध्ये. आणि हे प्लास्टिकवाले
प्लास्टिक वाले तीस रुपयाची पन्नास पीस, चाळीस रुपयाची पन्नास पीस, साठ रुपयाची पन्नास, सब अलग अलग रेंज.
क्वा क्वालिटीवरती आहे.
हाँ, सब क्वालिटी है.
ओके, म्हणजे तीस रुपयापासून साठ रुपयापर्यंत.
तीस रुपये, चालीस.
हे सगळं फॉईल पेपरचं आहे का? बघा हे फॉईल पेपरचे पॅकेट आहेत, म्हणजे चपाती वगैरे पॅकिंग करायला तुम्हाला.
सौ रुपये से स्टार्ट है, चार सौ रुपये तक का है, अलग अलग रेंज के सब.
आणि शंभर रुपयापासून चारशे रुपयापर्यंत सर्व मिळतं आहे फॉईल पेपर्स.
शुगर प्लेट आहे, नव्वद रुपयाची पॅकेट आहे, पंचवीस पीसला. जेवण नव्वद रुपयाला.
हे कसं आहे? बघा हे आहे प्लेट नव्वद रुपयाची, किती? पंचवीस पीस.
पंचवीस पंचवीस शुगर कॅनची प्लेट.
नव्वद रुपयाचे पंचवीस पीस. त्याला शुगर केन म्हणतात, शुगर केन डिश. आणि याच्यामध्ये दुसरी क्वालिटी पण आहे, मी दाखवतो, डिझाईन आहे.
सब सब डिजाइन अलग अलग कलर है.
हे बघा हे कसं?
वही वही हंड्रेड रुपीजला पंचवीस पीस.
हे बघा हे शंभर रुपयाला पंचवीस पीस.
हाँ, ये चमचे आहे, सगळे चमचे तीस रुपयाची शंभर पीस, वीस रुपयाची,
बघा इथे स्पून आहेत, म्हणजे ते वाले चमचे नाही तर खरोखरचे चमचे. हे बघा हे चमचे, हे कसे?
चाळीस रुपयाची शंभर.
बघा चाळीस रुपयाला शंभर पीस आहेत चमच्यांचे.
हा हा वीस रुपयाची शंभर पीस.
आणि हे वीस रुपयाचे शंभर पीस. आता हे साईज आहे की क्वालिटीवर फरक आहे? बघा साईज पण आहे, साईज छोटी आहे ही आणि ही मोठी आहे.
हाँ, सब साइज पे क्वालिटी होता है. हाँ,
हे बघा ह्याच्यापेक्षा मोठं हे आहे.
इससे मोटा ये आएगा, ये भी आएगा.
हे किती?
पन्नास रुपयाची पॅकेट आहे, शंभर पीस असते.
हे बघा पन्नास रुपयाचे शंभर पीस, म्हणजे तुम्हाला क्वालिटी पण जरा चांगली मिळेल आणि साईज पण मोठी मिळेल. बघा हे पन्नास रुपये शंभर. कुठल्या दुकानाचं नाव काय दादा तुमच्या?
अपना के जी एन स्टोर राजाभाई, बारा नंबर स्टोर,
के जी एन स्टोअर राजाबाई, बारा नंबर स्टोअर, नळ बाजार, नळ बाजारमध्ये.
Null Bazar.
ये ना Wholesale Wholesale है
मला हे बघा, हे कार्ड आहे, नंबर बघा, तुम्हाला सर्व डिटेल पण मिळतील. हे बघा या, ठीक आहे.
बालकनी,
आणि काय आहे, free door step delivery, home delivery पण आहे.
होम डिलीवरी पण, होम डिलीवरी सब सब।
बघा, Wholesale रेटमध्ये मिळेल तुम्हाला, होम डिलिव्हरी पण मिळेल. आणि बघा इकडे प्लॅस्टिक बॅग्स आहेत, प्रसाद वगैरे पॅक करायचा असेल ना, कसं आहे प्लास्टिक?
और ये आएगा आपको पन्नास रुपये की शंभर पीस, बड़ी साइज है.
बघा हे पन्नास रुपयाचे शंभर.
ऐसा तीस रुपये, बीस रुपये, मतलब सब रेट है, सब साइज है, सब सब है, सब आएगा.
आणि छोटे असतात ना प्रसादाच्या छोट्या आल्या, बघा हे सगळं एकच आहे.
हाँ, ये छोटे आएंगे, ये सब पूरा ही अपना ही है, इधर भी आ जाइए.
बघा यांचंच आहे सगळं.
ये छोटा है अपना, दस रुपये से शंभर पीस प्रसादासाठी.
हे बघा, हे दहा रुपयाचे शंभर पीस, छोटी थैली आहे ही आपले.
हाँ, ये कंटेनर आएगा सब जेवणासाठी, मतलब पार्सल में.
आणि हे किती एम एलचं आहे हा?
ये साढ़े सात सौ एम एल सा है, दोनशे अस्सी रुपये का शंभर पीस.
बघा कसा हा? हे बघा, दोनशे ऐंशी रुपयाला शंभर पीस.
ऐसा तीन सौ चालीस सौ पीस.
कंटेनर आहे, साईज आहे याची साडेसातशे एम एल असं म्हटलं जातं, साईज तशीच मोजली जाते.
हाँ
म्हणजे तुम्ही एखादी फुल बिर्याणी डिश घेता ना, बघा त्याच्यामध्ये मिळते हे.
हाँ, सगळे आइटम आएगा, मतलब सब साइज, सब अलग अलग साइज आएंगे.
आणि इकडे हे आहेत आपले टिश्यू पेपर्स.
सब टिश्यू टिश्यू पेपर है.
कसं आहे
ये चाळीस रुपयाला पन्नास पीस असतात, चांगली आयटम आहे.
हे? चाळीस रुपयाचं आहे ना? हे बघा हे, अरे बापरे, दहा रुपयाचं पण आहे.
हां हां दहा दहा रुपयाची पॅकेट आहे.
बघा चाळीस रुपयाचा पण आहे आणि दहा रुपयाचं पण आहे, पण क्वालिटीमध्ये फरक आहे.
हाँ, मतलब सब सस्ता भारी सब है.
क्वालिटीमध्ये फरक आहे. म्हणजे तुम्हाला एकदम स्वस्तातल्या स्वस्तवाला पण मिळेल, महागातलं महागवाला पण मिळेल. तुम्ही येऊन बघून घेऊ शकता. इकडे बऱ्याच गोष्टी आहेत इकडे.
हाँ, टिश्यू पेपर है गाडी गाडीसाठी
मेट्रो. आणि हे बघा, हे बॉक्स पॅकिंगवाला आहे, गाडीसाठी वगैरे तुम्ही असं ठेवू शकता, ओपन नाही ठेवता.
ऐसा चालीस रुपयाची है, लेकिन तुमचं सौ रुपये का पॅकेट है पूरा.
हे पूर्ण चार पॅकेट शंभर रुपयाचे चार पॅकेट.
हाँ, चार पॅकेट, चार चार.
बघा शंभर रुपयात चार पॅकेट मिळतील तुम्हाला हे टिश्यू पेपरचे. चांगलं आहे, खूप मस्त आहे.
ये घरासाठी मतलब ये गार्बेज है, ये सगळे मतलब शंभरला चार पीस आहे ना.
गार्बेज बॅग आहे का?
हाँ
हे बघा, ह्या घरी आपण ज्या वापरतो ना कचऱ्याच्या बॅग्स, या शंभर रुपयाला किती आहे?
हाँ, ऐसा चालीस ये चार पैकेट आएंगे मतलब.
शंभर रुपयाला चार पॅकेट.
हाँ, पंचवीस तीस पीस, तीस पीस,
एकामध्ये किती थैली आहे? बघा तीस पीस असणार एकामध्ये आणि शंभर रुपयाचे तुम्हाला चार येणार, म्हणजे एकशे वीस पीस येणार तीस रुपयामध्ये.
चार पॅकेट आणणार. हाँ
या गार्बेज बॅग्स, कचऱ्याच्या बॅग्स, बरंच काय काय. आणि ते छोटं प्रसादाचं कसं आहे ते पॅकेट?
हाँ, वो प्रसादासाठी आहे. पन्नास रुपयाची पुरा बंडल आहे, हजार पीस असतील मध्ये.
हे बघा, हे पन्नास रुपयाचा बंडल आहे आणि हजार पॅकेट आहे, ह्याच्या हजार पीस. हे बघा, आपण प्रसादाला वगैरे वाटतो ना पूजेसाठी, तेव्हा बघा हे.
ये हजार पीस आहे, पन्नास रुपये.
आणि हे पन्नास रुपयात हजार पीस, म्हणजे एक घेतलं पन्नास रुपयाचं तुमचं काम होऊन जाईल, एकदम स्वस्त रेट.
पार्सल थैली है, मतलब सिल्वर वाली थैली आती खाना वाना, मतलब पार्सल देना सिल्वर बैग
हे बघा, हे जेवण वगैरे आपण पार्सल घेतो ना, आपलं सूप वगैरे, चायनीज वगैरे गरमागरम, सिल्वरवाली थैली.
सगळे
कसं पॅकेट आहे?
चाळीस रुपयाचं पॅकेट आहे,
चाळीस रुपयाचं पॅकेट. याच्यात थैली किती आतमध्ये?
शंभर पीस आहे लिए.
बघा शंभर पीस. वा, तेव्हाच ना हॉटेलवाल्यांना परवडतं ना हे पॅकिंग द्यायला, त्याच्यामुळेच परवडतं.
हाँ, एकदम
ह्या ह्या रेटमध्ये मिळते इकडे. हे पॅकिंगचे कंटेनर पण आहेत.
ये पंधरा रुपये से लगा करके
आणि हे बघा, हा दोन किलोचा कंटेनर आहे. बघा हा जवळजवळ दीड किलोचा, एक किलोचा आहे, साईज वेगवेगळी आहे.
सारी आइटम.
याचा काय रेट असतं?
हाँ, ये पंधरा रुपयाची पी पीस पिशवी आहे,
बघा पंधरा रुपये एक पीस आहे हा, आणि हा दोन किलोचा आहे, म्हणजे दोन किलोचा तुम्ही कुठल्याही वस्तूचे ठेवू शकता.
पंधरा रुपये सब अलग अलग. ये ये पंद्रह रुपये का, ये दस रुपये का, ये आठ रुपये का, ये छः रुपये का, ये तीन सौ अस्सी रुपये का, ये तीन सौ साठ रुपये का, ये दो तीन सौ रुपये का, ये दो सौ रुपये का.
ओके, वेगवेगळा साईज आहे आणि वेगवेगळा रेट आहे. ओके,
तगड़ी साइज, सौ सौ पीस, सब हंड्रेड पीस करवा या.
दो सौ रुपये में कितना? बघा शंभर शंभर पीस. आणि हा एक फक्त पंधरा रुपयाचा.
हाँ, एक एक फक्त.
हा बघा, हे आठ रुपयापर्यंत तुम्हाला एक एक पीस आहे. आणि वरचं सांगितलं सगळं शंभर शंभर पीसचा रेट सांगितलं त्यांनी.
हाँ
बऱ्याच गोष्टी आहेत इकडे, तुम्हाला घ्याल तसे. आणि हे बघा, हे एक डिश दिसतंय तुम्हाला वेगळं इकडे.
हाँ, ये लंच बॉक्स बोलते हैं.
आपण लंच बॉक्स म्हणतो ना, पॅक करून घेऊन जातो किंवा आपल्याला पार्सल येतात ट्रेनमध्ये वगैरे, हल्दीरामच्या वगैरे.
आठ रुपयाची आठशे रुपयाला शंभर, आठ रुपयाचा सौ पीस, आठ.
हे कसं आहे बघा, आठ रुपयाला एक पडतं, आठशे रुपयाला शंभर पीस. हा लंच बॉक्स. बरेच व्हरायटी आहेत, आयटम पण बरेच आहेत. आता हे बघा, हे डिश आहे.
हाँ, ये जाड़ी वाली है.
हे कसं आहे?
हाँ, ये पन्नास रुपये की पैकेट है.
पन्नास रुपयाचे वीस पॅकेट ना, वीस पीस.
हाँ, बीस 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 बीस.
बघा,
और इसमें का और भी सस्ता भी है, बीस तीस रुपए की पैकेट भी आना.
ओके, तीस रुपयाचं पण येतं. आणि हे म्हणजे एकदम हलकी क्वालिटी येतं. आता हे कसं आहे?
हाँ, ये चालीस रुपए की है.
हे बघा, हे चाळीस रुपयाचं आहे, पण क्वालिटी थोडंसं हलकी आहे. हे पन्नास रुपयाचे पीस वीसच मिळतील तुम्हाला, फक्त रेटमध्ये फरक आहे.
हाँ हाँ हाँ, तीस रुपये की, हाँ तीस रुपये की है.
आणि हे बघा, हे तीस रुपयाचं आहे, म्हणजे तुम्हाला असं घेऊन उभं पण राहता येणार नाही, ही क्वालिटी आहे. पण वापरणारे हे पण वापरतात, असं काही नाही आहे.
ये भी ये भी तीस रुपये का ही है.
हे पण वीस रुपयाचं ना, हे पण तीस रुपये वीस पीस.
तीस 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 थर्टी. हाँ, ये थर्माकोलची
पण हे कंप्लीट ओपन आहे पूर्ण, याला असे खाणे नाही आहेत. बघा, हे शुगर केन आहे.
वगैरे अलग अलग.
आणि तुम्ही जर बघितलं तर हे बघा सेम वाटेल तुम्हाला, पण हे थर्माकॉल आहे. हे कसं पॅकेट आहे?
हाँ, पन्नास रुपयाची पॅकेट आहे.
हे बघा, पन्नास रुपयाला किती?
पंचवीस पंचवीस.
बघा, पंचवीस पीस आहेत पन्नास रुपयामध्ये.
हाँ,
हे सगळं पंचवीस पंचवीस पीसचं असतं, शुगर केनचं पण आणि हे पण थर्माकॉलचं पण.
और यहाँ पे जितना पीस बोला जाएगा उतना ही दिया जाएगा, इसमें कुछ कम नहीं आएगा.
काही कमी नाही, एक पीस पण कमी नाही मिळणार.
काय कमी ना, जितना पीस बोल कमी ना है, जितना बोलूंगा उतना ही होगा.
बघा, बिंदास डोळे झाकून घेऊन जावा.
या
वीस तर वीसच असणार, तीस तर तीसच असणार.
वैसा है.
आणि डिश कसं आहे?
हाँ, ती ये वीस रुपयाची पॅकेट आहे, तीस पीस असते.
बघा, वीस रुपयामध्ये तीस पीस आहेत. हे बघा, आणि कडक आहे, क्वालिटी चांगली आहे याची.
तीस तीस तीस. ये आईस्क्रीमसाठी आहे, आईस्क्रीम डिश आहे ये.
हे बघा, आईस्क्रीमची डिश आहे. अरे वा.
याच्या तीस रुपयाची पॅकेट आहे, शंभर पीस असतील.
आणि ही प्लास्टिकची आहे, हे प्लास्टिक आहे ना?
या तीस रुपयाचे शंभर पीस.
किती? तीस रुपये शंभर पीस. हे बघा, हे आईस्क्रीमसाठी स्पेशल तीस रुपयाचे शंभर पीस.
हां, ये ये हे पाच रुपयाची पॅकेट आहे, वीस पीस असतील.
ह्याच्यामध्ये किती आहे? हे बघा, हे वीस पीस आहे. तुम्ही जेवणाला ड्रोन म्हणून वापरू शकता हे भाजीसाठी वगैरे. हे बघा हे. आणि हे बघा, अक्षदा लगेच आईस्क्रीमचं डिश म्हणल्यावरती लगेच घ्यायला पाहिजे.
सब सब ए टू जेड.
तर चला, आम्ही घेतलं हे. किती पीस याच्यामध्ये बोलले?
हे शंभर पीस असतील.
घेऊन टाका हे शंभर पीस, तीस रुपये ना.
या हां, तीस रुपये.
बघा, हे घेतलं आहे. आणि हे वीस रुपयामध्ये, पाच रुपयामध्ये, सॉरी हा, मी वीस रुपये बोललो, हे पाच रुपयामध्ये वीस पीस आहे.
पाच रुपये, पाच रुपये में बीस पीस. पाच पाच. Wholesale wholesale sir.
Wholesale rate आहे, पाच रुपयात वीस पीस.
ये भी प्रसाद का पॅकेट आहे.
बघा, हे बघा,
हा पन्नास रुपयाची पुरा पॅकेट आणणार, दीडशे पीस असतील.
हे बघा, दीडशे पीस पन्नास रुपयामध्ये. चला, मी म्हणजे स्वतः या बघा आणि खरेदी करूनच जाणार तुम्ही. तसं बघा, आता मी हे घेतलेलं आहे, डिश वगैरे तर ऑलरेडी घेतलेलेच आहेत मी. आता हे हे पण घेतलेलं आहे पॅकेट.
Okay okay.
आणि हे बघा, इकडे फॉईल पेपर आहेत.
शंभर रुपयाची सेवन्टी टू मीटर मीटर.
हे बघा, बहात्तर मीटर, बघा साईज आहे बहात्तर मीटर ना.
हां हां
आणि शंभर रुपयामध्ये हा फॉईल पेपर मिळेल तुम्हाला.
आपल्या चपात्या वगैरे पॅक करून घेऊन जायला किंवा काही वस्तू ज्या बऱ्याच वेळ गरम राहतील किंवा आणि फ्रेश राहतील त्यासाठी फॉईल पेपर वापरतो आपण.
टिफिन सिफिन
आणि बघा हे बहात्तर मीटरचं आहे.
फॉइल है, ये क्लीन रेप है, ये फ्रूट वाला है, ये आइटम ये फ्रूट रखसाठी.
हे बघा हे काय फ्रूटसाठी.
हाँ,
आणि हे बघा हे हे पण पेपर आहे.
फ्रूट के लिए, फ्रूट वूट मतलब लपेटते रैपिंग करते नहीं,
हे बघा फ्रूटसाठी, फ्रूट वगैरे बघा दिसतंय तुम्हाला, दिसतंय का? प्लास्टिकवरनं पॅक करतो ना आपण, हे कव्हर करतो फ्रूट ठेवून.
भाजी वाजी मतलब करके रख देते मतलब कुछ भी.
हा बघा हे, हे बघा हे तुम्हाला समजेल आता बरोबर. त्यासाठी हा लागणारा हा पेपर आहे.
हाँ
बघा हा हा कसा आहे दादा,
हाँ, ये पन्नास रुपयाची पीस आहे.
हा किती आहे?
शंभर पी शंभर मीटर असतील.
हे बघा शंभर मीटर असते, पन्नास रुपयाचं.
पन्नास रुपयाची.
बघा म्हणजे पन्नास पैशाला एक मीटर पडतंय.
हम्म
काय म्हणतात त्याला, food grade P V C cleaning film असं नाव आहे.
में भी मतलब खाना वाना लपेटते, वाइट वाला है.
हे बघा आणि हे बटर पेपर आहे आणि वीस प्लस दोन म्हणजे बावीस मीटर आहे हे.
हाँ,
आणि हा बटर पेपर आहे. इकडे सिल्वर पेपर होता, हा बटर पेपर आहे, हा वेगळाच फिल्म आहे. बघा तीन वेगवेगळ्या प्रकार आहेत. आपलं जेवण फ्रूट म्हणा किंवा हे बघा बऱ्याच गोष्टी पॅकिंग करण्यासाठी. आणि हे बावीस मीटरचं आहे. हे कसं आहे?
ये डेढ़ सौ रुपये आहे.
हे बघा हे दीडशे रुपयाचं आहे बटर पेपर, बावीस मीटर मिळेल तुम्हाला.
इसमें सब अलग अलग साइज है, मतलब और भी दस मीटर का आएगा, मतलब पचास रुपये का, अस्सी रुपये का, सब तीन चार साइज आएंगे.
हे बघा हो हा असं वेगळं. आणि याच्यात काय काय पॅक करू शकता बघा, रोटी, चपाती, पराठा, सँडविच, बर्गर आणि काय बरंच काय काय याच्यात तुम्ही पॅकिंग करू शकता.
हाँ, पचास रुपये, शंभर रुपये, डेढ़ सौ रुपये सब.
बघा असं तुम्ही म्हणजे याल तर तुम्ही बघाल, या नक्की इकडे. बघा बऱ्याच गोष्टी आहेत इकडे. चला आता आम्हाला पण एक फॉईल पेपर पण घ्यायचा. आता आम्ही आईस्क्रीमचं पॅकेट घेतलं, आता फॉईल पेपर पण घेतोय. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही आपल्याला म्हणजे गणपतीसाठी म्हणा किंवा असं रेग्युलर पण लागणाऱ्या डिश वगैरे ज्या वस्तू होत्या, फॉईल पेपरपासून सगळे ग्लास वगैरे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. आपण बघितलं एक पैलवान स्टोअर बघितला आणि तुमच्या स्टोअरचं नाव काय?
K G N store, K G N store
यांच्या स्टोअरचं नाव आहे के जी एन स्टोअर. आणि इकडे मरियम ट्रेडर्स बघा हे पण आहे आणि फ्री होम डिलिव्हरी पण आहे यांच्याकडे.
या.
तर तुम्ही येऊन नळ बाजारमध्ये या, नळ बाजारमध्ये यांचं बारा नंबर शॉप आहे. पैलवानचा शॉप नंबर तुम्ही बघितला असेल कार्डावरती. तर ठीक आहे, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.